नमस्कार, कडक धाराशिव या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज जो आपण ह्या व्हिडिओमध्ये हा रस्ता पाहताय तो रस्ता आहे तेर वानेवाडी रस्ता, की ज्या रस्त्याचं काम तेर तीर्थक्षेत्र ते तुळजापूर तीर्थक्षेत्र जोडणारा हा रस्ता आहे. जो एक वर्षापूर्वी मंजूर झाला होता, याचं काम चालू झालं आणि काम चालू झाल्यानंतर हा जो जुना रस्ता होता तो खंदून ठेवण्यात आला आणि खंदून ठेवल्यानंतर ह्या रोडचं काम अचानकपणे बंद पडलं आणि आज एक वर्ष उलटूनही गेले तरीही या रोडचं काम चालू झालेलं नाही. त्याच्यामुळे या खंदून ठेवलेल्या रस्त्यामुळं तेर वानेवाडी परिसरातील जे लोक या रोडनी दळणवळण करतात, शेतकरी असतील, शेतकऱ्यांना आपल्या शेतात जावं लागतंय, त्यांना या रोडचा त्रास सहन करावा लागतोय. मग सर्वसामान्य नागरिकातून विचारणा केली की या रोडचं काम कधी पूर्ण होणार, बघूया काय होतंय ते आपण. आणि आमच्या आत्ताच कडक धाराशिव या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बातमीसाठी व जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा. आमचा संपर्क क्रमांक आहे 9284603016.